नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सुप्रीम कोर्ट उद्धव ठाकरेंना दिलासा देणार की शिवसेना पुन्हा एकदा ठाकरे गटांना मिळणार? मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेनेतील फुटीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला आणि शिंदे ठाकरे या दोन्ही गटातील आमदारांना राहुल नार्वेकर यांनी अपात्र ठरवले नाही. मात्र शिवसेना पक्षाने धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिले. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालावर ठाकरे गटाने आक्षेप घेत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी होणार होती. सुप्रीम कोर्ट ठाकरे गटाच्या बाजूने निर्णय देईल असा विश्वास ठाकरे गटातील नेते व्यक्त करत आहेत. मागील सुनावणीवेळी सुप्रीम कोर्टाने एकनाथ शिंदे यांच्या एकोणचाळीस आमदारांना नोटीस पाठवली होती. ठाकरे गटाने दाखल करण्यात आलेल्या याचिकेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी फेरफार करून सुप्रीम कोर्टाचा अपमान केल्याचे म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाने ठाकरे गटाची प्रतोदपदी सुनील प्रभू यांची निवड योग्य ठरली होती. असे असताना देखील विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांची निवड योग्य ठरवली. यावर ठाकरे गटाकडून आक्षेप करण्यात आला होता. मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये ठाकरे गट मुंबई उच्च न्यायालयात न जाता थेट सर्वोच्च न्यायालयात आला. याविषयी सुप्रीम कोर्ट काय मत नोंदवणार याची देखील उत्सुकता आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी जनता न्यायालयाचे आयोजन करून विधानसभा अध्यक्षावर जाहीर टीका केली होती. हा निकाल कसा चुकीचा आहे हे त्यांनी सांगितलं होतं. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? हा निकाल चुकीचा आहे का व शिवसेना ही ठाकरेंनाच मिळावी का शिंदेंना मिळावी? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.